श्रावण सरला भादवा निघाला, भादव्याच्या नव्या दिसाला बंधू आलेत न्यायला. सोन्याचा नांगर रुपयाची लुमनी, वावर पेरीत होते मी म्हणते भरतार. एवढ्या दूरच बंधू आले ती न्यायला, रजा द्या मला जायला, रजा द्या मला जायला. एवढा राहिला जोंधळा रुजू दे भारजा, रुजला भरतारा मी जाई ते माहेरा. एवढा राहिला जोंधळा पिकू दे भारजा, पिकला भरतारा मी जाई ते माहेरा. एवढा राहिला जोंधळा कापू दे भारजा, कापिला व भरतारा जाते मी माहेरा. एवढा राहिला जोंधळा जोडू दे भारजा, जोरला भरतारा जाई ते मी माहेरा. एवढा राहिला जोंधळा साप करून दे भारजा, साप केला भरतारा जाई ते माहेरा. आता शिवराजा दिली माझ्या भरतारान. एका दिशी जाव माहेरा, दीड दिशी याव. कधी मी ओलांडीन दारीचा पिंपळ, कधी मला भेटल बाप माझा इट्टल. कधी मी ओलांडीन नदीची साखळी, कधी मला भेटेल बहीण माझी धाकली. कधी मी ओलांडीन घरचा उंबरठा, कधी मला भेटेल भाव माझा गोमटा. कधी मला भेटेल आई माझी रुक्मिण.